चंद्रपूर शहरातील तुकुम येथील महिला पतंजली नारी शक्ती योग कक्षात वीज खांबावर आकोडा टाकून वीज चोरी होत असल्याचा प्रकार राज्य विद्युत वितरण कंपनीच्या पथकाने उघडकीस आणला. भाजपा महानगर अध्यक्ष तथा माजी नगरसेवक सुभाष कासनगोट्टुवार यांच्या पुढाकारातून हा योग कक्ष बांधण्यात आला आहे. दरम्यान ही वीज चोरी उघडकीस येताच या योग कक्षाचा अनधिकृत वीज पुरवठा खंडित करण्यात आला असून पदाधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. तुकुम परिसरात खत्री कॉलेजच्या मागील भागात संगीतनगर येथे चव्हाण लेआउट आहे. मागील 40 ते 50 वर्षापासून येथे रहिवासी वास्तव्याला आहेत. या भागाचे माजी नगरसेवक तथा भाजपाचे महानगर अध्यक्ष सुभाष कासनगोट्टुवार यांनी कॉलनीतील महिलांना योग करण्यासाठी महिला पतंजली नारी शक्ती योग कक्षाचे बांधकाम करून दिले. मात्र या योग कक्षात विद्युत व्यवस्था नाही. त्यावर उपाय म्हणून महिला नारी शक्ती योग समितीच्या महिलांनी तिथेच बाजूला असलेल्या विद्युत खांबावरून अनधिकृतपणे आकोडा टाकून वीज घेतली. दरम्यान प्रभागातील सुजाण नागरिकांनी या अनधिकृत वीज पुरवठ्याची तक्रार वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे केली. तक्रारीनंतर वीज वितरण कंपनीचे वीज चोरी उघडकीस आणणारे पथक गुरुवारी संबंधित ठिकाणी येऊन धडकले. तेव्हा योग कक्षाच्या बाजूला असलेल्या रस्त्यावरील स्ट्रीट लाईट अनधिकृत वीज कनेक्शन घेण्यात आल्याचे दिसून आले. हा प्रकार दिसताच महावितरण वीज चोरी प्रकरणांमध्ये वीज कायदा अंतर्गत महिला पतंजली नारीशक्ती योग कक्षातील सर्व विद्युत उपकरणे ताब्यात घेण्यात येऊन योग कक्षातील पदाधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई केली. दरम्यान भाजप महानगर अध्यक्ष सुभाष कासनगोट्टुवार यांनी बांधून दिलेल्या या योग कक्षात कशा प्रकारे अनधिकृत वीज पुरवठा सुरू होता, या अनधिकृत वीज कनेक्शनला नेमके कुणाचे पाठबळ होते, अशी चर्चा आता सुरू झाली आहे.